नमस्कार, मी सुरेंद्र नवले, SDO Maval Mulshi. माझ्या अखत्यारीत मावळ आणि मुळशी दोन तालुके येतात. शासनाच्या आदेशाप्रमाणे 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये माननीय महसूल मंत्री महोदयांनी महसूल मंत्री सप्ताह राबवण्याबाबत कालच VC घेऊन सूचना दिलेल्या आहेत. सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आम्ही 1 ते 7 ऑगस्ट या 7 दिवसाच्या मधील सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये दिनांक 1 ऑगस्ट रोजी उद्या महसूल विभागामध्ये उत्कृष्ट काम केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार व समारंभ जो आहे प्रमाणपत्र देऊन करण्यात येणार आहे. तसेच महसूल विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे काही प्रलंबित विषय असतील तर त्यावर सुद्धा उद्या 1 तारखेला निर्णय घेण्यात येणार आहे. 2 ऑगस्टला शासकीय जागेवर सन 2011च्या पूर्वीपासून काही शासनाच्या जागेवर जर काही रहिवासी प्रयोजनार्थ जर घरे असतील तर ते नियमाकुल करून देण्याचं काम जे आहे ते 2 ऑगस्ट या दिवशी केलं जाणार आहे. त्याच दिवशी काही वन विभागाच्या जागेवर जर काही त्यांचे वैयक्तिक वन हक्काचे दावे असतील तर त्यावर सुद्धा दोन्ही तालुक्यामध्ये काम केलं जाणार आहे. 3 ऑगस्ट रोजी पाणंद आणि शिवरस्त्याच्या बाबतीमध्ये कार्यक्रम करण्याच्या सूचना आहेत. तर पाणंद रस्ते, शिवरस्ते मोकळे करून देणे आणि ज्या ठिकाणी रस्ते मोकळे झालेले आहेत त्याच्या दोन्ही बाजूनी झाडांची लागवड करणे, दुतर्फा झाडे लागवड करण्याचं काम जे आहे ते 3 तारखेच्या दिवशी आपण ठेवलेलं आहे. 4 ऑगस्ट रोजी माननीय छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळामध्ये राबवण्याच्या सूचना आहेत. दोन्ही तालुक्यामध्ये जेवढे मंडळ आहेत त्या प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे आणि त्या भागातल्या सर्व जे पात्र लाभार्थी त्या ठिकाणी येतील त्यांना जातीचे दाखले असतील, डोमिसाईल असतील, नॉन क्रिमिनल असतील किंवा इतर कोणतेही रेशन कार्ड संदर्भातले कामं असतील ते करून आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. 5 ऑगस्ट रोजी जे DBTद्वारे काही खातेदारांना त्यांचं जो लाभ आहे त्याचे पैसे अकाउंटला मिळत नाही अशा लाभार्थ्यांची eKYC करून त्या लाभार्थ्यांचे जे इनॲक्टिव्ह खाते आहेत ते ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये विशेष करून संजय गांधी योजना असतील, इंदिरा गांधी योजना असतील किंवा PM किसानसारख्या योजना असतील त्यावर इनॲक्टिव्ह खातेदारावर आम्ही काम करणार आहोत. 6 ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी शासकीय जमिनीवर अतिक्रमण झालेले आहेत ते अतिक्रमण निष्कासित करणे किंवा शर्तभंगाच्या बाबतीमध्ये मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे अहवाल पाठवणे, तसेच जर पात्र असेल तर ती सरकार जमा करणे अशा पद्धतीचं काम जे आहे ते 6 ऑगस्ट रोजी करण्याच्या सूचना आहेत, त्यानुसार नियोजन केलेलं आहे. आणि 7 ऑगस्ट रोजी एम सँड धोरण जे आहे, जे कृत्रिम वाळू जी आहे त्याच्या बाबतीमध्ये शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्या धोरणाची जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसिद्धी करायची आहे आणि सर्व जे आमच्याकडचे खानपट्टाधारक आहे त्यांना एम सँडचं उत्पादन करणे आणि लोकांना एम सँडचा वापर करण्यासाठी जी प्रचार प्रसिद्धी आहे त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये आम्ही दोन्ही तालुक्यामध्ये सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.